नमस्कार, अंदाजे हवामानाच्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, आपण बघू शकतात अरबी समुद्रात एक कमी दाब क्षेत्र दिसत आहे आपल्याला. तर या कमी दाब क्षेत्रामुळे आपल्याला महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आहे. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे कोणत्या जिल्ह्यात आपल्याला चांगला असं पाऊस दिसत आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकतो हे मुंबई, पालघर, मुंबई सिटी या जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर कोकणपट्टीचे इतर भागातसुद्धा आपल्याला हलक्या मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, तर येणाऱ्या दिवसात आपल्याला अहिल्याबाईनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोलाचे काय भाग, अमरावतीचे काय भाग, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासह जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. खास करून जळगाव, नाशिकच्या बऱ्यापैकी भागात आपल्याला आणि महाराष्ट्राच्या इतर भागात आपल्याला सांगली, साताराचे राहिलेले भाग, सोलापूर, धाराशिव, यवतमाळ, संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्याचे काही भाग आणि सोलापूर जिल्ह्यात आपल्याला हलक्या मध्यम पाऊस होऊ शकतो. अन्यथा या ठिकाणी काही जास्त काही पाऊस दिसत नाही आहे. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.